राजसाहेबांचं जे नेहमी सांगणं आहे की गरजूवंतांना लोकांना मदत करावी, महिलांना प्र पहिल्यांदा प्रावधान द्यावं. जिथे काही तुम्हाला अन्याय दिसत आहे तिथं आवाज उचला. साहेबांनी सांगितलेल्या याच्यावर आम्ही चालून राहिलो बस.
सध्या मी महाराष्ट्राची उपराजधानी असणाऱ्या Nagpur शहरात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांचे कार्यकर्ते गरजूंच्या मदतीला नेहमीच तयार असतात आणि त्याचं एक उदाहरण आत्ता आपल्या समोर आहे. अ, या ठिकाणी मनसेचे एक शाखा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही रिक्षा चालवली जाते. रिक्षावर संपूर्णतः राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या अ, पक्षाचा झेंडा आपल्याला दिसतोय, राजसाहेबांचा फोटो दिसतोय. मात्र ही नुसती सेवा नाही आहे, तर या अ, सेवेचं किंवा या रिक्षाची आणखी एक मोठी खासियत आहे की ही रिक्षा जी आहे ती गरजवंत गरजवंतांना, म्हणजे रस्त्यावर जर कुठे दुर्घटना झाली असेल किंवा रस्त्यावर गर्भवती महिला असतील शहरात कुठेही, तर त्या लोकांसाठी त्यांना मदत म्हणून ही रिक्षा मोफत चालवली जाते. आणि हा सगळा अ, ही सगळी जी रिक्षा आहे ही राजसाहेबांच्या आदेशानुसार किंवा त्यांचा आदर्श घेऊन चालवली जाते. शाखा अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही ही रिक्षा चालवताय, किती वर्ष रिक्षा चालवताय आणि का, म्हणजे अ, रिक्षा चालवताय हा तुमचा व्यवसाय, मात्र आपण गरजूंना मदत करावी असं कधी मनात आलं?
चालेल. मग राजसाहेबांना पाहून मनात असेही वाटले की राजसाहेबांचं जे नेहमी सांगणं आहे की गरजूवंतांना लोकांना मदत करावी, महिलांना प्र पहिल्यांदा प्रावधान द्यावं. आणि मी नेहमी सेवा करताना मला कोणीही दिसलं रोडावरती तर मी मग सेवा देतो.
किती वर्ष ही मोफत सेवा देताय तुम्ही?
मी आता हे तीन वर्षापासून देतो.
पक्षाचं काम करत असताना हा तुमचा व्यवसाय, शेवटी राजकारण हा कधी उत्पन्नाचं साधन नसतो, हे तुमचं उत्पन्नाचं साधन आहे, पण त्याच्यावर पण लाथ मारून अ, उत्पन्नावर कधी कधी तुम्ही गरजवंतांना मदत करता, ह्या मागं नेमकं कारण काय?
राजसाहेबांचं सांगणं आहे की नेहमीच गरजवंतांना ज तुम्ही मदत करत चला आणि जसं तुमच्याशी होऊ शकते त्या हिशोबाने तुम्ही मदत करा सर्वांना. जिथे काही तुम्हाला अन्याय दिसत आहे तिथं आवाज उचला आणि बस साहेबांनी सांगितलेल्या याच्यावर आम्ही चालून राहिलो बस.
नक्कीच, त्यामुळं अ, मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते असतील, हे नेहमीच गरजवंतांना मदत करण्यासाठी पुढे असतात आणि याचं हे जिवंत उदाहरण आज आपल्याला नागपुरात पाहायला मिळालं आहे. आणि अ, दादांनी सांगितलं त्याप्रमाणे राजसाहेबांची शिकवण अ, आचरण जे आहे ते फॉलो करत त्याच्या पाठीमागे धावत आम्ही ही सेवा देतोय आणि असे आच-, अन-, असंख्य महाराष्ट्र सैनिक आहेत जे महाराष्ट्रभर अशा गरजवंतांना सेवा देत असतात.